नमस्कार. कधी आपल्या आईवडिलांच्या किंवा आजी आजोबांच्या थकलेल्या चेहऱ्याकडं निरखून पाहिलं आहे का? त्या प्रत्येक चेहऱ्यामागे बऱ्याच गोष्टी दडलेल्या असतात. आपल्या बालपणीच्या, आपल्या यशाच्या आणि त्यामागील त्यांच्या त्यागाच्या. ज्यांनी आपला हात धरून आपल्याला चालायला शिकवलं, आज त्याच हातांना आपल्या आधाराची गरज आहे. 1 ऑक्टोबर जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन हा फक्त कॅलेंडरमधला एक दिवस नाही, तर आपल्या अस्तित्वाच्या मुळांना म्हणजेच आपल्या कुटुंबातील ज्येष्ठांना जपण्याचा हा दिवस आहे. आपल्याला मोठं करताना त्यांनी स्वतःच्या इच्छा, आकांक्षा बाजूला ठेवल्या, पण आज या धावपळीच्या जगात, नोकरी व्यवसायाच्या व्यापात आपण त्यांना वेळ देतो का? कधी ते एकटे पडत आहेत असं आपल्याला जाणवतं का? या ज्येष्ठांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू आणण्याची ताकद दोन लोकांमध्ये आहे. एक म्हणजे आपण, त्यांचं कुटुंब, त्यांचा समाज, आणि दुसरं म्हणजे आरोग्याची काळजी घेणाऱ्या आपल्या गावातील आशाताई. एक समाज म्हणून किंवा एक घरातील सदस्य म्हणून आपण काय करू शकतो? रोजच्या धावपळीतून फक्त 10 मिनिटं काढून त्यांच्याजवळ बसू शकतो. त्यांचे अनुभव, त्यांच्या गोष्टी मनापासून ऐकू शकतो. घरातल्या छोट्या मोठ्या निर्णयांमध्ये त्यांना सामील करून घेऊ शकतो. त्यांना तुमची आम्हाला गरज आहे ही भावनाच त्यांच्यासाठी सर्वात मोठं औषध आहे. आणि आशाताई, तुम्ही तर त्यागाची, सेवेची मूर्ती आहात. तुम्ही एक त्यांच्यासाठी हक्काची मुलगी आहात. तुमची एक आपुलकीची भेट, BP किंवा शुगरची तपासणी आणि आजी काळजी घ्या हे दोन शब्द त्यांच्यासाठी संजीवनी ठरतात. तुमचं काम खरंच अमूल्य आहे. चला तर मग या जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनापासून एक संकल्प करूया. आपण सर्व मिळून आपल्या वडीलधाऱ्यांची काळजी घेऊया. आपल्या ज्येष्ठांना कुटुंबाचा भावनिक आधार आणि आरोग्याची योग्य काळजी या दोन्हींची जोड मिळाली पाहिजे. हाच या दिवसाचा संकल्प आहे. कृतज्ञता ठेवा, कारण आज आपण जे काही आहोत ते आपल्या ज्येष्ठांनी दिलेल्या आधारामुळे आणि संस्कारामुळे आहोत. त्यांचे हे ऋण लक्षात ठेवून त्यांची काळजी घेणं हीच खरी मानवतेची ओळख आहे. सुरक्षित राहा, काळजी घ्या. धन्यवाद.